रामकृष्ण हरी माऊली. सुंदर असं देवीचं भक्तिगीत आहे. आई राजा उदे उदे बोल भवानी माता की जय. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, येडाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, हा येडाबाईचं वार भरलं माझ्या अंगात. हे थरथरून काटा बाई आला अंगावर, थरथरून काटा बाई आला अंगावर, अंबाबाईचं रूप मला दिसलं समोर, अंबाबाईचं रूप मला दिसलं समोर, अन रूप तिचं ठसलं बाई माझ्या मनात, अन रूप तिचं ठसलं बाई माझ्या मनात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, हा अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, येडाबाईचं वार भरलं माझ्या अंगात. हळदी कुंक वाचले न लेऊन या भाळी, हळदी कुंक वाचले न लेऊन या भाळी, कवड्याच्या माळा बाई घालून या गळी, कवड्याच्या माळा बाई घालून या गळी. आणि उदो उदो शब्द आले माझ्या मुखात, आणि उदो उदो शब्द आले माझ्या मुखात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, आणि येडाबाईचं वार भरलं माझ्या अंगात. हा सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, येडाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात. हे सुटली माझी के सुटली माझी वेणी बाई केस झाले मोकळे, सुटली माझी वेणी बाई केस झाले मोकळे, लाडाची ग अंबाबाई खेळ बघा खेळे, लाडी माझी अंबाबाई खेळ बघा खेळे. आणि खेळ तिचा सारा माझ्या आला ध्यानात, आणि खेळ तिचा सारा माझ्या आला ध्यानात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, येडाबाईचं वार भरलं माझ्या अंगात. हा सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, येडाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, येडाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात, येडाबाईचं वार भरलं माझ्या अंगात. ऐ राजा उदे उदे, बोल भवानी माता की जय. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.